नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातले गुलाब उत्पादक शेतकरी आहेत, काही शेतकरी पश्चिम महाराष्ट्रातले आहेत, काही विदर्भातले आहेत, काही मराठवाड्यातले, आणि प्रत्येक विभागानुसार गुलाबाच्या ज्या व्हरायटी आहेत, व्हरायटी वेगवेगळ्या भागामध्ये शेतकरी लावत असतो. पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी बोर्डे जातीचा गुलाब लावतात, विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये ग्लॅडिएटर असेल, सोपे असेल, डिवाइन असेल, म्हणजे प्रत्येक विभागानुसार गुलाबाची जात ही वेगवेगळी निवडली जाते. आणि गुलाब शेतीमध्ये मेजरली आता प्रॉब्लेम काय आहेत का मजुरांची मजुरांचा अभाव. म्हणजे काय होतं, जर गुलाबामध्ये तण व्यवस्थापन करायचं असेल, खुरपणी करायचं असेल तर त्याला मजूर भरपूर लागतात. आणि त्यामध्ये बरेच शेतकऱ्यांचे फोन आले, काही शेतकरी एस एम एस करतायत की आम्हाला गुलाबामध्ये तणनाशकाची फवारणी करायची, तर गुलाबामध्ये कोणकोणत्या तणनाशकाच्या फवारणी केल्या पाहिजेत, काही प्री इमर्जन्सी आहेत, काही पोस्ट इमर्जन्सी तणनाशक आहेत, त्यांचा वापर कसा केला पाहिजे, गुलाबाच्या गुलाबावर जे शेतकरी ज्यावेळेस तणनाशक फवारतोय, खरंच गुलाबावर तणनाशक आहे का मार्केटमध्ये, का त्याच्यावर लेबल क्लेम आहे का, किंवा त्याचे तणनाशकाचे साईड इफेक्ट गुलाबावर काय होतात, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, <clears throat> काही शेतकरी आता गुलाबाची लागवड केलेली आहे, काही शेतकऱ्यांना गुलाबाची लागवड करायची, काही शेतकरी आता <clears throat> एक वर्ष दोन वर्ष काही शेतकऱ्यांचे गुलाबाचे प्लॉट झाले आणि बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाबामध्ये तणनाशकाची फवारणी करायची. पावसाळ्यामध्ये काय होतं, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये रिमझिम पाऊस चालू असतो आणि रिमझिम पावसामध्ये काय होतं की खालनं गवत निघायचं प्रमाण जास्त होतं, गवत भरपूर स्पीडने वाढतं, कारण का हवेतनं नायट्रोजनचं ॲब्सॉर्प्शन जास्त होतं, म्हणजे तण सुद्धा नायट्रोजन ॲब्सॉर्प्शन जास्त करते, प्लस तुमचं पीक सुद्धा नायट्रोजनचं जे ॲब्सॉर्प्शन आहे हे जास्त करत असतं. त्यामुळे काय होतं की तणाची जी ग्रोथ आहे, ग्रोथ म्हणजे आपण त्याला वाढ म्हणतोय, वाढ स्पीडने होत असतं. आणि बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना गुलाब पिकामध्ये अं, जे तण नियंत्रण करणं जिकिरीत जातं. आता आपण मुद्दे मुद्दे वाईज पाहू, एक एक आपण मुद्दा पाहू की बाबा प्रथम गुलाबामध्ये खरंच तणनाशक आहे का. बरेच शेतकरी जे विचारतात प्रश्न, बाबा आम्हाला गुलाबामध्ये तणनाशकाची फवारणी करायची, गुलाबामध्ये तणनाशक आहे का. शेतकरी मित्रांनो, महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की गुलाबामध्ये कोणत्याही कंपनीचं लेबल क्लेम असलेलं तणनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आता तरी नाही. म्हणजे काही शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बाबा खरंच गुलाबामध्ये तणनाशक आहेत का, पण कोण मी मागाशी सांगितलं की कोणतंच तणनाशक गुलाबावर असं चालू मध्ये चालत नाही. पण दोन बेडच्या मध्ये मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलं तसं दोन बेडच्या मध्ये तुम्ही ग्लुकोसिनेट अमोनियम म्हणजे स्वीप पॉवर या तणनाशकाची फवारणी करू शकता. आता ज्यावेळेस तुम्ही स्वीप पॉवर या तणनाशकाची फवारणी करणार आहे तर त्याचं प्रमाण कसं घ्यायचं, म्हणजे जर तुमचा पंप पंधरा लिटरचा पंप असेल तर प्रति पंप दीडशे मिली ग्लुकोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच, म्हणजे तुमचा मार्केटमध्ये युपीएल कंपनी स्वीप पॉवर नावाने येतोय, बाकीची काही कंपन्यांची मार्केटमध्ये औषधं उपलब्ध आहेत त्या त्या कंटेंटवाली.
त्यासह तुम्ही स्प्रे करू शकता. पण स्प्रे करताना महत्वाची काळजी घ्यायची की गुलाबावर अजिबात उडलं नाही पाहिजे. आता गुलाबावर जर उडलं तर गुलाब जळण्याचे तुमचे चान्सेस जास्त राहतील. म्हणजे मधल्या भागामध्ये दोन बेड मधलं तुमचं अंतर भरपूर असेल तर बेड पासून अर्धा फूट एक फूट सोडून मधल्या मोकळ्या भागामध्ये तुम्ही या तणनाशकाची शेतकरी मित्रांनो फवारणी करू शकता. आता <clears throat> महत्वाचं म्हणजे बाबा स्वीपॉवर ज्यावेळेस तुम्ही स्प्रे करणार आहे तर कोणकोणत्या तणांचा बंदोबस्त यामध्ये होणार आहे. शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुमच्या रुंद पानाची तण असतील, या तणांचा संपूर्ण रुंद पानाचे असेल किंवा गोल पानाचे असेल, सर्व तणांचा अरुंद पानं आणि रुंद पानाच्या दोन्ही प्रकारच्या तणांचा यामध्ये नायनाट होणार आहे किंवा ती तण जळणार आहे. त्यामुळं फवारणी करताना स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याचं प्रमाण घ्यायचं आणि तुम्ही शेतकरी मित्रांनो त्यामध्ये फवारणी करू शकता. आता बरेच शेतकरी विचारतील की बाबा ग्लुकोसिनेट अमोनियम याच तणनाशकाची गुलाबामध्ये फवारणी का करायची? शेतकरी मित्रांनो, महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्ही ग्लुकोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच स्वीपॉवर जे नावाने ते मार्केटमध्ये युपीएल बाकीचे सुद्धा बाकीच्या कंपन्यांचे आहे, आपण कोणत्याही कंपनीची ऍडव्हर्टायझिंग करत नाही, जो कंटेंटवाला तणनाशक तुमच्याकडे उपलब्ध आहे ते तुम्ही फवारणी करू शकता. आता महत्वाचा विषय आला की त्याच तणनाशकाची का फवारणी करायची, की ते तणनाशक काम कसं करते की त्याची वाफ तयार होत नाही. बाकीची तरी काय होते, तणनाशकांची वाफ तयार होते आणि त्याचा परिणाम आपल्याला झाडा होतो. म्हणजे झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपण शाकीय वाढ म्हणतोय, शाकीय वाढ शेतकरी मित्रांनो व्यवस्थित होत नाही. ग्लुकोसिनेट अमोनियम जे जेवढ्या पानावर पडतं, समजा तुमच्या झाडाला पन्नास शंभर पानं आहेत, एका पानावर पडलं तर तेवढंच पान ते करपतं आणि तेवढंच पान तुमचं कालांतराने पिवळं पडून हे गळून जात असतं. म्हणजे पहिली गोष्ट तर साईड इफेक्ट नाही. दुसरी गोष्ट, फवारणी करत असताना एका पानावर पडलं तुमचं एकच पान जळणार आहे, संपूर्ण ज्या नंबर ऑफ ब्रँचेस आहेत त्या ब्रँचेसला काहीच फरक पडणार नाही किंवा त्याचा साईड इफेक्ट काहीच गुलाबावर होणार नाही. दुसरं जे तणनाशक आहे मित्रांनो, तुम्ही राऊंडअप या तणनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. राऊंडअप ज्यावेळेस तुम्ही तणनाशक मारणार हे गुलाबावर उडून द्यायचं नाही. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मधल्या भागामध्ये बेडच्या एक फूट लांब, उजव्या साईडच्या बेडच्या एक फूट आणि डाव्या साईडच्या एक एक फूट लांब, म्हणजे बेडच्या एक ते दीड फूट लांब मधल्या स्पेसमध्ये तुम्ही ग्लायफोसेट तणनाशकाची फवारणी करू शकता. मार्केटमध्ये ग्लायफोसेट एकेचाळीस राऊंडअप नावाने ते बाकीचं बाउंडअप आहे, भरपूर कंपन्यांची ग्लायफोसेट मार्केटमध्ये उपलब्ध आहे. जे तुमच्या जवळ तुमच्या मार्केटला उपलब्ध आहे आणा मार्केटमध्ये तुम्ही घेऊन या आणि त्यामध्ये लिटरला पाच मिली, म्हणजे थोडक्यात जर तुमचा पंप पंधरा लिटरचा पंप असेल तर तुम्ही अगदी त्याची शंभर ते सव्वाशे मिली याप्रमाणे तुम्ही त्याची फवारणी करू शकता आणि तुमच्या तणावरती शेतकरी मित्रांनो नियंत्रण मिळू शकता. तिसरं जे तणनाशक आहे हे पॅराक्वाट डायक्लोर तुमचा गोलपानाची गवत असतील, लांब पानाची गवत असतील, त्यावेळेस तुम्ही फवारणी करणार तर पॅराक्वाट डायक्लोर ज्यावेळेस तुम्ही फवारणी करणार आहे त्यावेळेस तण हे तुमचं छोटं पाहिजे. का होतं की जर तण तुमचं मोठं असेल तर तुमचं पॅराक्वाट जास्त करून काम करत नाही. पण जर तुम्ही paraquat plus Sweep Power, glufosinate ammonium plus paraquat dichloride दोन्ही कॉम्बिनेशन एकत्र केली आणि त्याची जर फवारणी केली तर तुम्हाला हमखास त्याचा रिझल्ट येणार आहे. त्याचा जे प्रमाण आहे स्क्रीनवर मी दाखवलेलं आहे तशी तुम्ही त्या त्याचे त्यामध्ये फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की काही शेतकरी ज्यावेळेस मला फोन करून विचारतायत की आमच्या गुलाबामध्ये लवाळ्याचं प्रमाण आहे आणि लवाळ्यासाठी आम्ही कोणत्या तणनाशकाचा वापर करू. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही ज्यावेळेस लवाळा आहे तर लवाळा काय होतं की गुलाबामध्ये बेडला सुद्धा येतोय, मधल्या भागामध्ये येतोय, पण बेडवरच्या लवाळ्याला तुम्ही त्यामध्ये तणनाशकाची फवारणी करू शकत नाही. पण मधल्या ज्या भागामध्ये एक ते दीड फूट साईडला सोडून बेडपासून तुम्ही त्याला गार्ड लावून अगदी मार्केटमध्ये अतुल अतुल कंपनीचं सायनो म्हणून मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे, बाकी सॅम्पर आहे. पण तणनाशक मारताना कोणत्याही प्रकारे गुलाबावर उडलं नाही पाहिजे. गुलाबावर उडलं तर शंभर टक्के तुमचा गुलाब जळणार आहे, त्याची वाफ तयार होते, ते तुम्हाला परत ते प्रॉब्लेम करणार आहे. त्यामुळं फवारणी करत असताना तुम्ही गार्ड लावून फवारणी करा, गुलाबापासून लांब फवारणी करा आणि कोणत्या प्रकारे झाडावर उडून देऊ नका. दुसरी गोष्ट, काही शेतकरी विचारतात की हरळी तणनाशक आमच्या गुलाबामध्ये हराळे आणि हरळीला तणनाशक आहे का? शेतकरी मित्रांनो, हरळीसाठी तुम्ही ग्लायफोसेट एक्केचाळीस या तणनाशकाचा वापर करू शकता. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे सव्वाशे ते दीडशे मिली प्रति पंधरा लिटर पंपाला तुम्ही पाण्याला तुम्ही ते औषध घ्या आणि त्यामध्ये गाड लावून सकाळ संध्याकाळ, सकाळचं वारं नसताना किंवा संध्याकाळी हवा शांत असताना त्याची फवारणी करू शकता आणि तुम्ही गुलाब गुलाबातील तणावरती नियंत्रण मिळवू शकता. दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी विचारतात किंवा मला आता गुलाबाची लागवड करायची, गुलाबाची लागवड करण्याच्या अगोदर प्री इमर्जन्सी सुद्धा मार्केटमध्ये काही औषध उपलब्ध आहे. तुम्ही जर तुम्हाला दोन दिवसांनी बेड तुम्ही तयार केलेले आहे आणि दोन दोन दिवसांनी तुम्हाला तणनाशकाची फवारणी करायची तर तुम्ही गोल्या तणनाशकाची शेतकरी मित्रांनो फवारणी करू शकता. दहा एम एल प्रति पंधरा लिटर पाण्याला गोल्या तणनाशकाची फवारणी केल्यानंतर गोले प्री इमर्जन्सी म्हणून काम करतं. उगवणीपूर्वी आणि उगवणीनंतर सुद्धा गोल्या तणनाशकाची जर तुम्ही फवारणी केली तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही गुलाब लागवडी अगोदर बेडला जर मारलं तर तुमचं नव्याण्णव टक्के गवत हे येत नाही. आणि मग जर दोन महिन्यानंतर तुम्ही खुरपणीला त्यामध्ये खुरपणी करू शकता किंवा मधल्या भागात तणनाशक मारून बेड जर व्यवस्थित हलवून घेतले तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही गुलाबावरती म्हणजे गुलाब शेतीमध्ये ज्या समस्या येतात मजुरीच्या, खुरपणीचा खर्च येतोय पाच दहा हजार, त्याच्यावर तुम्ही नक्कीच नियंत्रण मिळवू शकता. बरेच शेतकरी विचारतात बाबा तणनाशकाचे काही साईड इफेक्ट आहेत का? शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचे नक्की साईड इफेक्ट आहेत, पण त्या तेवढ्या बागावर बागामध्ये तुम्ही जर गाठ लावून व्यवस्थित मारलं आणि जर त्याला काही धक्का न पोहोचवला तर गुलाबाचे तसे त्यामध्ये काही साईड इफेक्ट नाहीत. काही शेतकरी विचारतात की बाबा तणनाशक मारल्यानंतर झाडं पिवळी पडतात, पण शेतकरी मित्रांनो झाडं कधी पिवळी पडली जातात की जर मुळीच्या कक्षेमध्ये त्या तणनाशकाचा अंश गेला तरच त्याचा मुळीवर साईड इफेक्ट होतोय आणि त्याचा पूर्ण तुमच्या झाडावर इफेक्ट होत असतो. त्यामुळं मुळीपासून थोडंसं लांब मारा आणि गुलाब शेतीमध्ये तुम्ही तणांचा बंदोबस्त करू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीविषयी संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुमचा खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, रोगकीड व्यवस्था स्थापन असेल किंवा हंगामानुसार ज्या रोगकिडी येतात, जे डिसीज येतात, जे पेस्ट येतात, त्याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. अजूनही आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, कमेंट हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.